पोलादपूर शहरातील श्री काळभैरवनाथ जोगेश्वरी देवस्थान, श्री सदस्यांच्या बैठकीचे स्थान आणि शिवछत्रपतींचा अश्वारूढ पुतळा या ठिकाणी एलईडी पथदिव्यांचा शुभारंभ आमदार भरत गोगावले आणि रायगड जिल्हा परिषद सदस्य चंद्रकांत कळंबे यांच्या हस्ते करण्यात आला. सर्वाधिक बहुमतांची शिवसेनेची सत्ता असताना पोलादपूर नगरपंचायतीची विकास कामे जनतेपर्यंत पोहोचविण्यासाठी सर्व नगरसेवक एकदिलाने राहण्याची गरज आहे. यामुळेच पोलादपूर नगरपंचायत लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत मताधिक्यासाठी उपयुक्त ठरेल असा विश्वास महाड पोलादपूर माणगाव मतदारसंघाचे आमदार भरत गोगावले यांनी बुधवारी संध्याकाळी पोलादपूरचे ग्रामदैवत श्री काळभैरवनाथ जोगेश्वरी देवस्थान परिसरात व्यक्त केला. यावेळी त्यांच्या समवेत रायगड जिल्हा परिषद सदस्य चंद्रकांत कळंबे, नगराध्यक्ष निलेश सुतार, उपनगराध्यक्ष सिद्धेश शेख, महिला जिल्हा संघटक वैशाली भुतकर, माजी नगराध्यक्ष अश्विनी गांधी, सुनीता पार्टे, माजी उपनगराध्यक्ष उमेश पवार, शहर प्रमुख सुरेश पवार, उपशहर प्रमुख राजन पाटणकर, विविध विषय समित्यांचे सभापती प्रसन्ना बुटाला, प्रकाश गायकवाड, सिद्धिका लोखंडे तसेच नगरसेवक नागेश पवार, कल्पना सवादकर आणि अन्य प्रसाद इंगवले उपस्थित होते. या प्रसंगी देवस्थान आणि शिवछत्रपतींच्या अश्वारूढ पुतळ्याची देखभाल करणाऱ्या संघटनांचे पदाधिकारीही उपस्थित होते. यावेळी ग्रामदैवत श्री काळभैरवनाथ जोगेश्वरी देवस्थानमध्ये नगराध्यक्ष निलेश सुतार यांनी विविध विकास कामांसाठी येत्या 4-5 महिन्यात होणारी सुरुवात ही पोलादपूर नगरपंचायत हद्दीमध्ये कोट्यवधीचा निधी खर्च करून अद्ययावत सुविधा देणारी असल्याचे सांगून ESL कंत्राटी कंपनीकडून LED पथदिव्यांच्या कामाचा शुभारंभ ही या आगामी काळातील विकास कामाची झलक असल्याचा विश्वास व्यक्त केला. पोलादपूरकरांना येत्या काही दिवसामध्ये राज्य सरकारच्या ESL कंत्राटी कंपनीकडून मिळणारी सेवा नगरपंचायतीकडून ठराविक रक्कम अदा केल्यानंतर LED पथदिव्यांची देखभाल, दुरुस्ती आणि उभारणीसह मिळणार असल्याने रस्त्यावरील रात्रीचा 470 पथदिव्यांचा उजेड पोलादपूरकरांसाठी एक चांगली सुविधा असेल, असे यावेळी नगराध्यक्ष निलेश सुतार यांनी सांगितले. कोकण लाईव्हसाठी शैलेश पालकर, पोलादपूर.